दुचाकीवरून औषध आणण्यासाठी भावासह ट्रिपल सीट जात असताना चारचाकी मोटारीने धडक दिल्याने धावडशी, तालुका सातारा येथील जखमी झालेल्या दोन सख्या बहिणींचा मृत्यू झाला आहे, तर भावावर उपचार सुरू आहेत. हा अपघात शनिवारी पुण्यातील नगर रोडवरील आळे फाट्यावर झाला. अमृता तानाजी कोठावळे वय 26, अर्चना तानाजी कोठावळे वय 28, राहणार धावडशी, तालुका सातारा अशी मृतांची नावे आहेत. तेजस तानाजी कोठावळे वय 21 हा भाऊ जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. याबाबत माहिती अशी की धावडशीतील तानाजी कोठावळे हे कामानिमित्त पुण्यात वास्तव्यास आहेत. त्यांना दोन मुली व एक मुलगा असा परिवार आहे. दोन्ही मुली चांगल्या शिकून चांगल्या कंपनीत जॉब करतायत. शनिवारी औषध आणण्यासाठी अमृता, अर्चना या दोघी बहिणी भाऊ तेजस याच्यासोबत दुचाकीवरून चालल्या होत्या. पुण्यातील नगर रोडवर असणाऱ्या आळे फाट्यावर त्यांच्या दुचाकीला चार चाकीने धडक दिली. मात्र तिघेही दुचाकीसह रस्त्यावर पडले. त्यामुळे त्या तिघेही गंभीर जखमी झाले होते. यामध्ये अमृता व अर्चना या गंभीर जखमी झाल्या होत्या, तर तेजस किरकोळ जखमी झाला होता. त्यांना उपचारासाठी पुण्यातील खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. 5 दिवस त्यांच्यावर उपचार चालले होते. मात्र बुधवारी अमृता व अर्चना या दोन्ही बहिणींचा मृत्यू झाला. धावडशी येथे अमृता व अर्चना यांचे मृतदेह गुरुवारी आणल्यानंतर गावावर शोककळा पसरली होती. गावातील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी कोठावळे कुटुंबियांनी केलेला आक्रोश पाहून सर्व वातावरण हेलावून गेले होते.